त्यातून सामाजिक संस्कार घडत आहेत. असा हा सांस्कृतिक ठेवा आपण जपला पाहिजे. आपल्या संस्कृतीचा जागर असाच होत राहिला पाहिजे. सखी ग्रुप कांदिवली पूर्वच्या महिला आज हाच संस्कृतीचा वसा जोपासण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहेत. सुरुवात करूया श्री गणेश वंदनेने.
हॅलो हॅलो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. मंगळागौरीच्या खेळांना आपण सुरुवात करतोय ती झिम्म्यांनी. झिम्म्याचे तसे तीन चार प्रकार आहेत. आपण इथे पहिला प्रकार पाहतोय तो लाडू झिम्मा किंवा गोल झिम्मा. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजबाई झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचे बिम, बिम गेला फुटून पोरी आल्या उठून. एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार.
त्याचप्रमाणे
सरसर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो.
हॅलो.
या बाई झिम्मा घालाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्याचा डोलारा.
त्याचप्रमाणे
डोलाऱ्याला आला होता धीर माझा, त्यानं ग बाई अडवलं.
त्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे.
पाणी अडवून बाण घालून सोनं ग त्यानं पिकवलं. आला होता घरधनी माझा, नव घर हे बांधलं. खडकावरच झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं, कुणी ग बाई अडवलं, कुणी ग बाई अडवलं.
मी कोकण नगर यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. क्रमी दहा थराची सलामी त्यांनी दिली आहे यंदाच्या वर्षी.
प्रकार आपण पाहतोय तो आहे वाकड झिम्मा. मण मण माती देऊळ सजल सजल, चांदण्या राती चांदण्या रातीचा रातीचा माणिक मोती गौराई घाल ग घाल ग आपुल्या नाती, खडखड कुदळी कुदळी मण मण माती.
विक्रम बुदेलिया इथे यांचं आगमन झालं आहे. साईनगरचा राजा, जय महाराष्ट्र सेवा मंडळातर्फे तुमचं हार्दिक अभिनंदन.
चला देवीला साकडं घालून दे, घुमांचा जीव या खेळात रंगू दे.
घुमू दे खेळात जीव यो रमू दे, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. जडणी घागर हस्तिया मागणी पुढ झुकतिया, जडणी घागर हस्तिया मागणी पुढ झुकतिया. नाचून बाय माझी दमू दे, खेळात जीव यो रमू दे. नाचून बाय माझी दमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. फु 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 फु. नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा कासर नाही आला बांगड्या नाही मला. कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा माळी नाही आला वेणी नाही मला. कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. व्हॉट्सअप नाही चालू, फेसबुक नाही चालू, सेल्फी कसा काढू, अपलोड कसा करू. कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू. करतोय साध्या फुगडीने. जर कोणाला साधी फुगडी घालायची असेल दर्शकांमध्ये तर येऊन तुम्ही घालू शकता.
विक्रम बुदेले साहेब यांचाही खूप खूप आभार.
हळूहळू खेळतोय, करू नको घाई.
मी समीर यांना विनंती करतो की त्यांनी विक्रम बुदेले साहेबांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करावा.
मंगळागौरीचे खेळ खेळताना वेळ मध्ये जाई, असल्या आता गरजच नाही, आता गरजच नाही. असलो ना तरी आपली कामे आणि खेळ आपण दणक्यातच करतो. तर पाहूया पुढच्या पुढच्या फुगडीचा प्रकार, दंड फुगडी. जर कोणाला या फुगड्या येत असतील, माहिती असतील तर चहा बाई चहा, गवती चहा, उठबस फुगडी खेळतायत पहा, खेळतायत पहा, उठबस फुगडी खेळतायत पहा, खेळतायत पहा.
त्यात
चला सयांनो खेळूया, बस फुगडी आपण घालूया. बस फुगडी घालता घालता जमीन झाली काळी, जमीन झाली काळी, हत्तीच्या सोंडेवर मोत्याची जाळी, मोत्याची जाळी. खेळूया कंबर फुगडी घालूया, कंबर फुगडी. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी फुटली नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. पुढचा प्रकार आपण पाहतोय तो आहे त्रिफुला फुगडी. जिम बिम फुगड्या खेळून खेळून झालो आम्ही स्लिम ट्रीम, आम्ही स्लिम ट्रीम.
वाळू समुद्राची वाळू चाळणीने चाळू, आपण चौघी मिळून चाफुला फुगडी खेळू, चाफुला फुगडी खेळू. पाहतोय त्या फुगडीचा तो आहे नखुल्या फुगडी. प्रेक्षकांनी सगळी नावं लक्षात ठेवाया आणि सांगा आमची कुठली फुगडी राहिली असेल तर. नखुल्या बाई नखुल्या चंदनाच्या टिकुल्या, नखुल्या बाई नखुल्या चंदनाच्या टिकुल्या, एक टिकली उडाली गंगेला जाऊन मिळाली, गंगेला आला लोंढा भिजला माझा गोंडा, नखुल्या बाई नखुल्या चंदनाच्या टिकुल्या. फुगड्या रंगात येत आहेत खरं, पण घरात झाडू मारायचा राहिला की नाही कोणाचा? चला बरं बघूया या मैत्रिणी कशी मदत करतात एकमेकींना घर झाडायला. प्रकार आहे केरसुनी फुगडी.
त्याचप्रमाणे विघ्नहर्ता चॅरिटेबल ट्रस्ट आंबेवाडी त्यांचंही खूप खूप हार्दिक स्वागत.
छळ्यात रंगल्यावर अंगण कधी झाडू सये, अंगण कधी झाडू, घाबरू नको सये, आपण व्हॅक्युम क्लीनर आणू, आपण व्हॅक्युम क्लीनर आणू. तांदूळ सडू सडू बाई सडू, तांदूळ सडू, तांदूळ आमचे मोत्याचे, जावई आमचे जेवायचे, सडू बाई सडू, तांदूळ सडू, सडू बाई सडू, तांदूळ सडू, तांदूळ सडू. तांदूळ सडून झालाय तो आता पाखरूनही घेऊया. चला पाहूया पुढचा प्रकार सूप गिरकी.
समीर धुरी यांना विनंती करतो की
प्रेक्षकांना तांदूळ दाखवा सुपातले.
आदित्य हिरवे यांना विनंती करतो की त्यांनी आदित्य हिरवे व मुकेश पटेल यांना विनंती आहे की त्यांनी विघ्नहर्ता चॅरिटेबल ट्रस्टच्या सर्व सहकाऱ्यांचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान करायचा आहे.
तांदूळ सुपात सूप माझ्या हातात, फिरते मी तोऱ्यात भवऱ्यावणी, फिरते मी तोऱ्यात भवऱ्यावणी, तांदूळ कशी ओढू तू संगे असं सय, काळजी का ग करू, काळजी का ग करू. ही एक स्वयंपाकघरातली महत्वाची वस्तू असते, बरं ना, बरोबर ना? आता ह्या लाटण्यांचा उपयोग जसा पोळ्या करायला होतो तसाच खेळतानाही होतो बरं का. पाहूया कसा ते. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामानी दिल्या मला सारंगी पेट्या, साजणी सूप साजणी सूप, बेलाच्या झाडाखाली महादेवाचं, कृष्ण गुजरी राधा गुजरी, कुंडीवरचा हार माझा सात पदरी, काय करू माय काय करू माय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामानी दिल्या मला सारंगी पेट्या लाट्या बाई लाट्या, लाट्या बाई लाट्या. बाई तवा निर्लेप तवा, तवा बाई तवा निर्लेप तवा, तव्यापेक्षा मला रोटी मेकरच हवा, रोटी मेकरच हवा. हो, हिला हवाच आहे रोटी मेकर, नाही तिला तिचा तवा. या गवळणींची जागा घेतली आहे ती अमूल, गोकुळ यासारख्या ब्रँडसी. पाहूया गवळण फुगडी. गवळण फुगडी गवळण नाचे, दया दुधाचा डेरा गाजे, दही तूप तुपाने दही पंचामृत साजे, कृष्णाची बासरी सुमधुर वाजे, सुमधुर वाजे.
त्याचप्रमाणे मुंडाचे एक्स मेंबर, एक्स खजिनदार, माजी खजिनदार रुपेश सोळसकर यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन.
हिंगण बेटक दह्याच लोटक, हिंगण बेटक दह्याच लोटक, हिंगण बेटक दह्याच लोटक, हिंगण बेटक दह्याच लोटक. आयुर्वेदामध्ये दह्यापेक्षा ताकाला जास्त आरोग्यदायी मानलं आहे. पूर्वी डेऱ्यातून घुसून ताक करत असत आणि असं घुसून गेलेल्या ताकातलं तयार झालेला लोण्याचा गोळा अवीट गोडीचा, आणि हे घुसळण करताना सर्वांगाचा व्यायाम व्हायचा तो वेगळाच. पाहूया ताक. राधा करीते घुसळण, राधा करीते घुसळण, घेते उच्च शिक्षण, राधा करीते घुसळण, नीती मूल्यांचे रक्षण, कुटुंबाचे कल्याण विसरून जाते ती मी पण, राधा करीते घुसळण. ऐकलं मसाला टाकूया आणि त्याची चवी चव बघूया. पाहूया तिखट मीठ मसाला. तिखट मीठ मसाला, पिझ्झा बर्गर कशाला, पाणीपुरी शेवपुरी कशाला, चायनीज थाय कशाला, हे सगळं हवं खायला तर फिटनेस हवा राखायला, डॉक्टर हवे उशाला, हॉस्पिटल हवे कोपऱ्याला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे तंदुरुस्तीला, तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला. वडा बटाटे वडा, दही वडा बटाटे वडा, दही वडा बटाटे वडा, दही वडा बटाटे वडा, दही वडा बटाटे वडा. खेळाचं काही जमणार नाही आपला, बाहेरची कामं सुद्धा आहेतच ना. चला पाहूया कुलूप किल्ली. कुलूप किल्ली कुलूप किल्ली, कुलपाची.
किल्ली हरवली हरवली, कुठेच नाही सापडली सापडली. कुलूप किल्ली कुलूप किल्ली कुलूप किल्ली कुलूप किल्ली.
शिवसेना चारकोप विधानसभेच्या विधानसभा प्रमुख सौ सुषमा कदम यांचं इथे आगमन झाले आहे. तर साईनगर
आठवड
शिवसेना शाखा क्रमांक वीसच्या शाखा प्रमुख
गोल गाठोड इकडे तिकडे गडगडलं, गोल गोल गाठोड इकडे तिकडे गडगडलं, फिरता फिरता मध्ये एकमेकांवर आदळलं. गोल गोल गाठोड गोल गोल गाठोड गोल गोल गाठोड. छान. आई धू धुण धू, सासूचं धुणं खुसू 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 जातंय का धुतलं? धू बाई धू, धुण धू, धू बाई धू, धुण धू. सासऱ्यांचं धुणं नाही ना, हे पण नाही धुतलं जातंय. बरं चला. धू बाई धू, धुण धू, धू बाई धू, धुण धू. नंदेचं धुणं नाही, ते तर बाजूलाच ठेवून द्या. चला. धू बाई धू, धुण धू, धू बाई धू, धुण धू. नवऱ्याचं धुणं खसू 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 खसू. अरे फाटेल हळू. सासूबाई सुनेला धाडा, सोमू पंकूचा गाडा, सासूबाई सुनेला धाडा, सोमू गोमू सोमू गोमू सोमू गोमू सोमू गोमू.
तर्फे खूप खूप शुभेच्छा व आपण मंडळाला केलेल्या योगदानाबद्दल मंडळ आपलं ऋणी आहे. अशीच मंडळाला मदत करत राहा व आपल्या गणपतीच्या कार्यक्रमात प्रत्येक कार्यक्रमात येऊन शोभा वाढत राहा. त्याचप्रमाणे मी नितीश म्हात्रे
अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, माझी पैठणी काय ग केलीस, काय ग केलीस, ड्रेस शिवायला राधिकाला दिली, राधिकाला दिली. अगं बाई काय रे देवा, अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, माझी गाडी काय ग केलीस, काय ग केलीस, माझी बंद पडली घेतली पंचशी जाऊ, चालत जा तुम्ही चालत जा, चालत जा तुम्ही चालत जा.
चारकोप विधानसभेच्या महिला महिला युवा विभाग अधिकारी सौ सरिताताई घाडी यांचा सुद्धा साईनगरच्या परिवारातर्फे खूप खूप आभार. त्याचप्रमाणे मी नितीश म्हात्रे यांना विनंती करतो की त्यांनी साईनगरचा कट्टा त्यांचा सन्मान करावा.
अगं अगं सुनबाई सासूबाई डब्बा काय ग केलास, काय ग केलास, डोनेशन साठी कॅश केला, कॅश केला.
तर समीर धुरी यांना सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा यायचं आहे.
अगं बाई काय रे देवा, अगं अगं सुनबाई काय म्हणते सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं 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 काग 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 काग.
साईनगरचा कट्टा मित्र परिवाराला खूप खूप शुभेच्छा. आपण जे आपल्या मंडळाला सहकार्य केलं आहे.
कितीच पानबाई किती व्यायामाचे महत्व किती, दुखणी दूर करती फायदेच फायदे होती. कितीच पानबाई किती सागर मासा सुसू, कितीच पानबाई किती.
खीस खिसीत पाते गो आणि तोड बाई आणि तोड खीस बाई खीस जोडप खीस खीस बाई खीस जोडप खीस खीस बाई खीस जोडप खीस. पायखाली घाला माझ्या बांबुर्डा किती ग बाई कानडा कानरडा कानपिरडा पायमुरडा पायपिरडा पायमुरडा पायपिरडा पायमुरडा.
सुवी साऊंड त्यांचे सुद्धा इथे आगमन झाले आहे, त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. व त्याचप्रमाणे विधानसभा निरीक्षक मनोज मोहिते साहेब यांचे सुद्धा खूप खूप आभार व त्यांना सुवी साऊंड त्यांचे ओनर सुरेश पटेल व मनोज मोहिते यांची आपल्या विसर्जनाची पुष्पवृष्टी असते.
रंग फुलपाखरू रंग फुलांचे रंग फुलांच्या दुनियेत
व जय पटेल यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी स्टेजशी संपर्क साधावा.
हळू फुलांचे रंग फुलांचे रंग. पालखी रामाची जानकी पगड बाई पगड पगड बाई पगड गेले होते रामा विसरले बायना पगड बाई पगड गेले होते एअरपोर्ट विसरले पासपोर्ट पगड बाई पगड गेले होते सिनेमाला हाऊसफुलचा बोर्ड पाहिला पगड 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 पगड.
मनोज मोहिते साहेब यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. चंद्रकांत हातीम साहेब यांच्यातर्फे सुवी साऊंडचे मालक व आपल्या आगमनाला या डीजेच्या तालावर नाचवणारे सुरेश पटेल साहेब व जय पटेल यांचा सन्मान चंद्रकांत हातीम यांच्यातर्फे आपण करण्यात येत आहे.
लांब दोरी दिंड्या मोडू ग पोरी दिंड्याची लांब दोरी पकड फुटू ग पोरी मक्याला पीक भारी दिंड्या खाली कोण ग उभी अहो भाऊजी मी नाही उभी दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी पकड फुटू ग पोरी मक्याला पीक भारी हो दिंड्याची लांब दोरी हो दिंड्याची लांब दोरी हो दिंड्याची लांब दोरी. भोवर भेंडी गौरा नाचे भोवर भेंडी गौरा नाचे आठशे तीनच्या नऊशे सोन्यामध्ये गेली भोवर भेंडी गौरा नाचे भोवर भेंडी गौरा नाचे.
त्याचप्रमाणे मनोज मोहिते साहेब यांचा सुद्धा सत्कार चंद्रकांत हातीम व मुकेश पटेल यांच्यातर्फे करण्यात येत आहे. मनोज मोहिते साहेब आपल्या मंडळाचे एकदम जुने कार्यकर्ते व आपल्याला सतत मदत करणारे डॅशिंगाचं नेतृत्व मनोज मोहिते साहेब
कवल्या कवल्याची भाजी करू जाई तोडून जुई तोडून जाई तुरी तोडून जुई तोडून जाई जुईचा गजरा करू आवला वेचून सावला वेचू आवला वेचून सावला वेचू. हटूश सरपट घालून आपण नटूश हटूश पानबाई हटूश गोंडकोडे घालून आपण नटूश लिपस्टिक लावून आपण नटूश हटूश पानबाई हटूश हटूश पानबाई हटूश. पडवळ भो पडवळाच्या वेलीवर पाय कसा देऊ पाय कसा देऊ नागोबाच्या फळण्यावर दिवा कसा लावू दिवा कसा लावू हरी चिकू चकू.
यांचा सन्मान करा. व हिरकणी गोविंदा पथकाचे प्रशिक्षक हेमंत दुसार.
दादर मार्केटला जाईन म्हणते नऊवारी साडी घेईन म्हणते तुझा गोटा गोटा घालीन म्हणते पिंगोटा, पार्लर मध्ये जाईन म्हणते, आयब्रो फेशियल करेन म्हणते. अगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा, थोडासा वेळ काढेन म्हणते, समाजाची घेऊन खेळीन म्हणते. अगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा, अगोटा पगोटा अगोटा पगोटा. अर्ध्या रात्री गोपिणू गोपिणू का गोपिणू, अर्ध्या रात्री गोपिणू, जरेला गरे पोटाला गोरे, न खाई त्याची म्हातारी मरे, मेली तर मेली खटखट गेली, उद्या मरायची आजच मेली. गोपिणू का गोपिणू, अर्ध्या रात्री गोपिणू, गोपिणू का गोपिणू, अर्ध्या रात्री गोपिणू. रे बारा वाहे रे डौलाने हाक जरा आज नागरे, सांज वेळ झाली आता पहिलं माझे गाव रे, नाविका रे बारा वाहे रे डौलाने हाक जरा आज नागरे, नाविका रे नाविका रे नाविका रे.
विधानसभा प्रमुख सुषमा मॅडम यांचा सत्कार छाया डोईले मॅडम करतील.
उलुकू झुमकुलुकू लुकू झुमकुलुकू लुकू झुमकुलुकू लुकू, कपाळी कुंकू का ग लाल लगीन झालंय का, कुंकू का ग लाल लगीन झालंय का, नवरा कुठं गेला मुंबईला गेला, परत का ग आला कसं पाहू त्याला, काय आणलंय तुला कसं सांगू तुला, अगं काय आणलंय तुला, कसं सांगू इश्श बाई लाज वाटते मला, बाई लाज वाटते मला, इश्श.
सरिता दळवी यांचा सत्कार
एवढे लाजताय.
तन्वी शिंदे करतील.
लाटा तर दाखवल्या आहेतच, पण वारकरी समाजाची दिंडीही दाखवली आहे. पाहूया पाणी लाटा. वाचवा वाचवा पर्यावरण वाचवा, वाचवा वाचवा पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा आयुष्य वाढवा, मुलांना शिकवा समाज घडवा, पशुधन शिकवा आरोग्य घडवा.
प्रियंका देसाई मॅडम यांचा सत्कार उमा ठुकरुल यांच्या हस्ते करण्यात येणार आहे.
ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
अर्धा ॲडव्होकेट सौरभ शिंदे.
विठूचा गजर नामाचा, ज्ञान चांदण टिपूर चांदण, चांदण्या राती लगाती ग बाई, चांदण्या राती लगाती.
त्याचप्रमाणे ओमसाई क्रीडा मंडळाचे दर्शन आत्रे इथे सुद्धा त्यांचं आगमन झालं आहे.
या वाटेवर जणू निसर्ग देव निसर्ग, राधाबाई घाली ते वारात, राधाबाई घाली ते वारात.
त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. यंदाच्या वर्षी त्यांचा नऊ सराचा प्रयत्न अपूर्ण राहिला, पण आम्ही नक्कीच आशा बाळगतो की ते पुढच्या वर्षी नऊ सर लावून दाखवतील.
राधाबाईचे वटीत काय ग, वटीत काय ग, कृष्णाच्या गवळणी बारा ग बाई, कृष्णाच्या गवळणी बारा.
ओमसाई क्रीडा मंडळ दर्शन आत्रे व प्रशिक्षक राहुल राज यांचं सुद्धा इथे आगमन झालं आहे.
चांदण चांदण टिपूर चांदण टिपूर गाई तो रोज धिंगाणा. हे कुणी म्हणे देव कुणी म्हणे यशोदेचा, हे कुणी म्हणे गोकुळीचा, कुणी म्हणे मथुरेचा, हे कुणी बाबाचा, वसुदेवाचा.
त्याचप्रमाणे ओम साई क्रीडा मंडळाचे प्रशिक्षक राहुल लाड यांचे सुद्धा खूप खूप आभार व त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी स्टेजवर सन्मानित व्हायचं आहे.
हे काय ग तुझा कृष्ण कान्हा घालितो रोज धिंगाणा, हे काय ग तुझा कृष्ण कान्हा घालितो रोज धिंगाणा, हे काय ग तुझा कृष्ण कान्हा घालितो रोज धिंगाणा, हे काय ग तुझा कृष्ण कान्हा घालितो रोज धिंगाणा, घालितो रोज धिंगाणा, घालितो रोज धिंगाणा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा.
आशा बाळगतो व त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, लेक माझा ग जावई तुझा ग डॉक्टर आहे ग पोरी पिंगा, लेक माझी ग सून तुझी ग डॉक्टर आहे ग पोरी पिंगा.
त्याचप्रमाणे
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, माझ्या लेकाला स्वयंपाक येतो ग मदत करेल पोरी पिंगा, मला पती ग संसाराची ग दोन सांगे ग पोरी पिंगा.
निवृत्ती रामचंद्र पवार, त्याचप्रमाणे मी मल्लेश जालीग्राम यांना विनंती करतो की त्यांनी ओम साहेब
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा,
व त्याचप्रमाणे महाराष्ट्र हास्य जत्रेचे भूषण कडू, श्री भूषण कडू यांचं इथे आगमन झालंय.
माझ्या पोरी ग संसाराचा ग पोरी पिंगा, लेक लाडाची होती माहेरची झाली सासरची पोरी पिंगा.
खूप खूप शुभेच्छा. व साईनगरच्या साईनगरचा विघ्नहर्ता ते मंडळाचे अध्यक्ष निवृत्तीदादा पवार यांचं सुद्धा इथे आगमन झालं आहे.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, कैशी उंट तू चिरशी जाशील कैशी, सासू बोलावते बर करीते, सासू बोलावते बर.